हे घडलं कस माझ झाले असं, मला मुळीच कळलं नाही, मला खरंच कळलं नाही. माझ्या आई बापाने माझ्या आई बापाने मला देवाला सोडलं ग बाई. माझ्या आई बापाने देवाला सोडलं ग बाई. माझ्या आई बापाने देवाला सोडलं ग बाई.
माझ्या आई बापाने देवाला सोडलं ग बाई. माझ्या आई बापाने देवाला सोडलं ग बाई. माझ्या आई बापाने देवाला सोडलं ग बाई.
हे घडलं कसं माझं झाले असं, मला मुळीच कळलं नाही, मला खरोखर कळलं नाही. माझ्या आई बापाने माझ्या आई बापाने मला देवाला सोडलं ग बाई. आई बापाने देवाला सोडलं ग बाई. माझ्या आई बापाने देवाला सोडलं ग बाई.
माझ्या आई बापाने देवाला सोडलं ग बाई. माझ्या आई बापाने देवाला सोडलं ग बाई. माझ्या आई बापाने देवाला सोडलं ग बाई.
नाही देवाला बायका पोर,
नाही देवाला बायका पोर,
नाही देवाला बायका पोर,
नाही देवाला बायका पोर.
घरदाराच नाही आधार,
घरदाराचा नाही आधार.
जोग मागतो या बरोबर,
जोग मागतो या बरोबर.
माझ्या देवाला वाटेना बरं,
माझ्या देवाला वाटेना बरं.
हे माझं कोडे ठेवू कोणा पुढे, हे माझं कोड ठेवू कोणा पुढे. दुःख मनाला वाटत लय, वाईट मनाला वाटत लय. माझ्या आई बापाने माझ्या आई बापाने मला देवाला सोडलं ग बाई. आई बापाने देवाला सोडलं ग बाई. आई बापाने देवाला सोडलं ग बाई.
माझ्या आई बापानं देवाला सोडलं ग बाई. माझ्या आई बापानं देवाला सोडलं ग बाई. माझ्या आई बापानं देवाला सोडलं ग बाई.
अशी लहानाची झाले मी मोठी,
अशी लहानाची झाले मी मोठी,
जग प्रेमाने मारतय मिठी,
जग प्रेमान मारतया मिठी,
जग प्रेमाने मारतय मिठी.
जग प्रेमान मारतया मिठी.
या पोटाच्या कळग्यासाठी
या पोटाच्या खळग्यासाठी
नको नको त्या कराल गोष्टी.
नको नको त्या कराल गोष्टी.
लोक म्हणतात मला लाज नाही आला, लोक म्हणतात मला इज्जत नाही आला, आता करावं तरी मी काय, दुःख मनाला वाटत नाही. काय करायचं मंडळी? अहो कोणाच्याच आई बापाला वाटत नाही आपलं पोरगं लुगडं नेसावं, कुठल्याही भावाला वाटत नाही आपला भाऊ लुगडं नेसावा. नऊ खंड दहावी काशी अकरा पृथ्वीची जी सत्ता आणि आदिमाया शक्ती रेणुका, तिचा खेळ कोणाला कळलाय हो? षटवीचा लेखा कोणाला सुटलेला नाही. रेणुका लेखा रीतीने केल्या नराच्या नारी ही म्हण काही खोटी नाही. कोणाच्याच आई बापाला वाटत नाही आपलं पोरगं लुगडं नेसावं. आमच्या बी आई बापाला वाटलं नसेल आपलं पोरगं लुगडं नेसेल, भाऊ म्हणतात आपलं नाक खाली करेल. आमच्या आई बापाने पण नवस केला असेल पोरगं होईल म्हणून पेढे सुद्धा वाटले असतील. आईला वाटलं असेल वंशाचा दिवा झाला, तिला काय माहित होतो त्यांचा दिवा लागायच्या आधीच विजला होता, त्यांचं घराचं फुल फुलायच्या आधीच मावळून गेलं होतं. त्यांना काय माहित होतं. लोक म्हणतात मला लाज नाही याला, लोक म्हणतात मला लाज नाही याला, आता करावं तरी मी काय, दुःख मनाला वाटत लई माझ्या आई बापाला. कोणालाच वाटत नसते आपलं पोरगं लुगडं नेसावं. आईला वाटलं असेल सोन्याच्या पावलाने लक्ष्मी घरात येईल, नातवंड खेळत माझं मी म्हातारपण घालवीन. बापाला वाटलं असेल आपलं पोरग मोठं होईल, आपला कारोबार सांभाळेल.
भावाला वाटलं असेल माझा भाऊ पण माझ्या करंगळीला हात धरून माझ्या कामामध्ये मदत करेल. त्यांचा सगळा पाण्याचा चराडा चूर झाला होता, त्यांचा दिवा लागायच्या आधी विझला होता, हे त्यांना काही सुद्धा माहिती नव्हतं. ह्या कलियुगामध्ये साडी नेसणं तितकं सोपं नाही, ते मोठं एक तप आहे. एका स्त्रीनं पुरुषाचा वेश धारण केला तर तिला पाठ ठोकली जाते, तिचं नाव पेपरला येतं, अमक्या अमक्याची लेक, अमक्या अमक्याची लेक हॅलोबॉल जिंकली, अमक्या अमक्याची लेक क्रिकेटपटू झाली. तर आजपर्यंत कधी ऐकलंय का हो अमक्या अमक्याच्या पोरग्याने यल्लमासाठी जोगत पण स्वीकारले असं नाही? तर ह्या कलियुगाच्या डोमकावळ्याच्या नजरा चुकवत चुकवत त्याचं आयुष्य जगावं लागतं. इकडं आलेला जोग यल्लमाचा भोग म्हणून भोगावा लागतोय. कोण वाईट नजरेनं बघतंय, कोण भक्तीच्या नजरेनं बघतंय, कोण वाईट वासनेनं बघतंय, तर कोण आईच्या नजरेनं बघतंय. आधी मायेचा खेळ करायला कळलेला नाही. तुमच्या दारात एखादा जोगताला जोगा वाडागर वाढू नका, परंतु त्याला चिडवून आधी माई शक्तीचे लिंबेचं पात्र तुम्ही होऊ नका. मला तर काय माहित होतं माझ्या आई बापाने मला देवाला सोडलं. लोक म्हणतात मला लाज नाही याला, लोक म्हणतात मला लाज नाही याला, आता करावं तरी मी काय, दुःख मनाला वाटत लई. माझ्या आई बापानं माझ्या आई बापानं माझ्या आई बापानं मला देवाला सोडलं, आई बापानं देवाला सोडलं, आई बापानं देवाला सोडलं, आई बापानं देवाला सोडलं, माझ्या आई बापानं देवाला सोडलं, आई बापानं देवाला सोडलं. हे पडलं कसं माझं झालंय असं मला मुळीच कळलं नाही, मला खरोखर कळलं नाही. माझ्या आई बापानं माझ्या आई बापानं मला देवाला सोडलं ग बाई, देवाला सोडलं ग बाई, दास बळीराम गातो कवन, संगे बघिता लावेल गुण, याव देवीच्या नावान, नको करो तुम्ही मूलदान, नको करो तुम्ही मूलदान. देवदासीच कोड नको याच्या पुढं, देवदासीच कोड नको याच्या पुढं, हात जोडून सांगतो आई, पदर पसरून सांगतो आई, माझ्या आई बापाने, माझ्या आई बापाने मला देवाला सोडलं ग बाई, आई बापाने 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 देवाला सोडलं ग बाई. हे कळलं कसं माझं झालंय असं मला मुळीच कळलं नाही, मला खरं खरं कळलं नाही. माझ्या आई बापाने माझ्या आई बापाने मला देवाला सोडलं ग बाई, आई बापाने देवाला सोडलं ग बाई, आई बापाने देवाला सोडलं ग बाई,
आई बापाने देवाला सोडलं ग बाई,
माझ्या आई बापाने
देवाला सोडलं ग बाई.